समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूळ तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटना शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार वंदन करतो. आज आपला विषय आहे मनोधैर्य, धैर्य, निष्ठा व विवेकशीलता संपादन करा. बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थ्यांना उद्देशून असे म्हणतात, विद्यार्थी मित्रांनो, मिलिंद हा एक ग्रीक राजा होता. त्याला आपल्या विद्वत्तेबद्दल घमंड होते की ग्रीकांसारखे विद्वान लोक जगाच्या पाठीवर कोठेही सापडावयाचे नाहीत. त्याने जगाला आव्हानही दिले होते. त्याला एकदा वाटले की आपण एखाद्या बौद्ध भिक्खूंबरोबर वाद करावा, पण त्याच्याबरोबर वाद करण्यास कोणीही तयार झाले नाही. मिलिंद हा एक एकक्षुल्लकसा मनुष्य होता. मिलिंद हा एक क्षुल्लकसा मनुष्य होता. तो काही तत्त्वज्ञानी नव्हता किंवा फार मोठा विद्वानही नव्हता. त्याला राज्यकारभार कसा चालवावा हेच माहीत होते. पण अशा मिलिंदांबरोबर वादविवाद करण्यास कोणीही तयार झाले नाही. महाप्रयासाने नागसेन भिक्खूला तयार केलं गेलं. मिलिंदाचा मिलिंदाचं चॅलेंज आपण स्वीकारलं पाहिजे असा त्याने निश्चय केला. मग त्यात यश हो वा वा अपयश हो. नागसेन हा ब्राह्मण होता. वयाच्या सातव्या वर्षी त्यांना आपल्या आईबापाचं घर सोडलं होतं. या नागसेनाने भिक्खू लोकांचा आग्रह मान्य केला. नंतर मिलिंद व नागसेन यांचा वादविवाद होऊन राजा मिलिंदाचा पराजय झाला. त्या वादविवादाचं एक पुस्तक प्रसिद्ध झाले आहे. त्या पुस्तकाला पाली भाषेत मिलिंद पन्न असे नाव आहे. या पुस्तकाचे मराठी भाषांतर मिलिंद प्रश्न असे आहे. या पुस्तकाचे शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी अवश्य वाचन करावे अशी माझी इच्छा आहे. त्यात शिक्षकांच्या अंगी कोणते गुण असावेत हे दिलेले आहे. म्हणून मी व माझ्या सोसायटीने ह्या कॉलेजला मिलिंद महाविद्यालय हे नाव दिले व ह्या जागेला नागसेन वन असे नाव दिले. मिलिंद हरला व बुद्ध झाला म्हणून मी हे नाव दिलेले नाही. मी जे ह्या कॉलेजाला नाव दिलेले आहे हे आदर्शभूत असंच आहे असं माझे मत आहे. शिक्षण संस्थेला एखाद्या श्रीमंत व्यापाऱ्याने केवळ पैशाची देणगी दिली म्हणून त्याचे नाव देणे हे अत्यंत अनुचित आहे. <clears throat> बौद्ध धर्माशी संलग्न झालेले मिलिंद हे नाव महाविद्यालयात देण्याचे दुसरे कारण असे की विद्या ही अन्नासारखी सर्व मनुष्यास आवश्यक आहे. प्रत्येकास तिचा लाभ झाला पाहिजे. हा उदात्त विचार पहिल्यांदा उद्घोषित केला असेल तर तो भगवान बुद्धांनीच. तेव्हा ज्या असंख्य लोकांना कैक शतके अज्ञानात दडपून ठेवण्यात आले त्यांना सुविद्य बनविण्याचा प्रारंभ करताना बुद्धाचे अथवा त्यांच्या शिष्यांचे नाव आठवावे हे स्वाभाविकच आहे. मुंबईच्या सिद्धार्थ कॉलेजात एकोणतीसशे व या कॉलेजात सहाशे विद्यार्थी शिकत आहेत. मी या कॉलेजचा खूप भार सहन केला आहे. श्री शंकरराव देवांनी कॉलेजला मिलिंद हे नाव दिल्याबद्दल आमच्या धम्मपदातील श्लोक तुम्हाला सांगितला आहे तो असा: अक्रोधेन जेत क्रोधम. मनुष्याने क्रोध हा अक्रोधाने जिंकावा असे ते म्हणाले. कारण मी अतिशय क्रोधी आहे हे जगाला चांगले परिचित आहे. देव म्हणता माणसाने क्रोध गिळला पाहिजे. मला यावरून वाटते की देवाचे वाचन अपुरं आहे. त्यांनी चांगलं वाचन केलेलं दिसत नाही. भगवान बुद्धांनी राग यावर व्याख्यान दिले आहे. ते जर देवांनी वाचलेलं असतं तर त्यांनी असले उद्गार काढले नसते. मनुष्य रागीट असला तर त्याच्यावर टीका करू नये. राग दोन प्रकारचे असतात, द्वेषमूलक व प्रेममूलक. जो कसाही असतो तो कुऱ्हाड घेऊन जातो, त्याचा राग हा द्वेषमूलक असतो. आईने आपल्या मुलाला चापट मारली तर तिला कोण काय म्हणेल? तिचा राग असतो तो प्रेममूलक असतो. मुलाने सदाचारी व्हावं म्हणून आई मुलाला मारीत असते. माझा रागही प्रेममूलक आहे. तुम्ही समतेनं वागावं म्हणून मी राजकारणात शिव्या देतो. माझ्यावर टीका करणाऱ्या लोकांची मी मुळीच पर्वा करणार नाही. मी सगळं केलं ते झगडा करून केलं आहे. पूर्वी फक्त ब्राह्मण जात विद्या घेत होती. आम्हाला विद्या शिकता आली नाही. आम्हाला विद्या शिकण्याची इच्छा होती, पण ती आम्हाला ब्राह्मणांनी घेऊ दिली नाही. परंतु भगवंताने हा दंडक मोडला. एकदा भगवंतास लोहित नावाच्या ब्राह्मणाने प्रश्न विचारला की तू सगळ्यांना विद्या का शिकवितोस? यावर भगवंताने त्याला सांगितले यावर भगवंतांना सा त्यांना सांगितले की ज्याप्रमाणे मनुष्य प्राण्याला अन्नाची आवश्यकता आहे त्याचप्रमाणे सर्वांना विद्येची जरुरी आहे. ही विचारसरणी प्रथम बुद्धानेच या भूतलावर सुरू केली. ही एक प्रकारची तलवार आहे. ती दुधारी असते. तिने दुष्टांचा संहारही करता येतो. दुष्टांपासून आपले रक्षणही करता येते. म्हटलेच आहे की स्वदेश पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते.
तुम्ही सर्वजण विद्या शिकण्यासाठी आला आहात, पण माझ्या मते केवळ विद्याच पवित्र असू शकत नाही. विद्येबरोबर भगवान बुद्धांनी सांगितलेले प्रज्ञा म्हणजे शहाणपण, शील म्हणजे सदाचरण, संपन्न असे आचरण, करुणा म्हणजे सर्व मानवजातीसंबंधी प्रेमभाव आणि मैत्री म्हणजे सर्व प्राणीमात्राविषयीची आत्मीयता. या चार पारमिता असल्या पाहिजेत तरच विद्वत्तेचा काही उपयोग आहे. विद्येबरोबरच मानव यांच्याजवळ जर करुणा नसली तर तो कसाही आहे असे मी समजतो. करुणा म्हणजे माणसा माणसावरच प्रेम, ह्याच्या पुढेही मनुष्य गेला पाहिजे व त्याने मैत्री संपादन केली पाहिजे. ही विचारसरणी जर कोणी मानली असेल तर ती भगवान बुद्धांनीच होय. मी माझ्यासारख्या विद्वान भारतवर्षात पाहू इच्छितो. सर्व धर्मात श्रेष्ठ धर्म जर कोणता असेल तर तो भगवान बुद्धाचा बौद्ध धर्म होय. इतर धर्म निरर्थक आहेत. माझ्या धर्मात ईश्वराला मुळीच वाव नाही, कारण लोक सांगतात की ईश्वराने सृष्टी निर्माण केली व त्याने नकारापासून साकार व साकारापासून नकार उत्पन्न केले. पण या जगात साकार वस्तू अगोदरच होत्या व आहेत. ईश्वर असता तर त्याने इकडे डोळेझाक केलीच नसती. म्हणून ईश्वर आहे ही कल्पनाच मुळी खोटी आहे. जर देव किंवा परमेश्वर असलाच तर ऑर्डिनरी जीवनात त्याचा उगीच खुंटा कशाला? माझ्या धर्मात आत्म्यालाही स्थान नाही. बौद्ध धर्माचा मूळ पाया दुःख दूर करणे हा आहे. तोच धर्म माझ्या मते सर्वश्रेष्ठ होय. इतर धर्म मनुष्य व ईश्वर <coughs> यांच्या काल्पनिक संबंधांवर भर देऊन आधारले आहेत. जगात काही माणसे भित्री असतात. माणसाने एकटं जाण्याचं धैर्य केलं पाहिजे. एकटं जाण्याचे धैर्य मी करतो. हजारो लोक जरी माझ्या मागे नसले तरी मी त्याची पर्वा करीत नाही किंवा त्यांची खंतही <coughs> बाळगत नाही. एक डॉक्टर पिकपिक व त्याचे दोन चार भिडू होते.
तो आपल्या भिडूंना म्हणाला की मी तुम्हाला जत्रा दाखवितो. तो आपल्या भिडूंसह एका गावात गेला व तेथे त्यांनी दोन तीन खोल्या राहण्यासाठी घेतल्या. त्या गावात इलेक्शन होतं. डॉक्टर पिकविकच्या कंपनीतला सॅम वेलर नावाचा एक पोरगा त्यांच्याजवळ त्याची सेवा करण्यासाठी ठेवण्यात आला होता. निवडणुकीची धामधूम ऐकल्यावर तो त्या खोलीतून बाहेर बघण्यास प्रयत्न करू लागला व त्याने दरवाजा उघडण्यास व लावण्यास सुरुवात केली. भित्र्या डॉक्टर पिकविकने विचारले की what are you doing there? त्याने विचारले, what are you doing there? तू तिथे काय करतो आहेस? त्याने उत्तर दिले की there is a crowd sir, there is a crowd sir. Sir, तिथे मोठा जमाव आहे. सॅम वेलर बाहेर जाण्याची धडपड करू लागला. तेव्हा डॉक्टरने त्याला बजावलं की go with bigger crowd and not with little one. आणि मोठ्या जमावासोबत जा, लहानासोबत जाऊ नकोस. पुन्हा असं सांगितलं की हा मोठा जमाव जिकडे जाईल तिकडे जा अथवा त्याच्या मागे जा. माझे मात्र तुम्हास असे सांगणे आहे की अशा प्रकारच्या जमावामागे तुम्ही जाऊ नका. विद्या, प्रज्ञा, शील, करुणा व मैत्री या पंचतत्वावर मिलिंद महाविद्यालयातील प्रत्येक विद्यार्थ्याने आपले चरित्र बनविले पाहिजे आणि या मार्गाने एकट्यानेच जावे लागले तरी मनोधैर्य व निष्ठा राखून गेले पाहिजे. महाजनो महाजनो येन गत्त संपत्थ ही पर परप्रत्यय नेय बुद्धी सोडून विवेकाने जो मार्ग आपणास योग्य वाटेल त्याचा त्याच मार्गाने यापुढे आपण गेलं पाहिजे. नमो बुद्धाय. जय भीम.